नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता अर्धापूर तालुक्यातील सांगवी या ठिकाणच्या या गावच्या नदीवरून पाणी जात असल्याने गावचा व तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. आपण पाहू शकता नदीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांचा, विद्यार्थी असतील, गावकरी असतील, शेतकरी बांधव असतील, यांचा पुलाच्या अलीकडं या कडेचा त्या कडाला आणि त्या कडेचा या कडेला संपूर्णतः संपर्क तुटलेला आहे. कालपासून होत असलेल्या पावसामुळे आपण पाहू शकता नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यातच अर्धापूर तालुक्यातील सांगवी या गावच्या नदीवरून नदीला पूर आल्याने आपण पाहू शकता की या ठिकाणी नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. अशी परिस्थिती अर्धापूर तालुक्यातच नव्हे तर सबंध नांदेड जिल्हा मराठवाड्यामध्ये सुद्धा चालू आहे. आपण पाहू शकता कसरतीचे कशा पद्धतीने लोक नदीतून त्या पुलावरून बाहेर येते वेळेस आपण पाहू शकता काही गावकरी लोकांनी शासनाकडे मागण्यासुद्धा केलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया पुढील प्रमाणे की नागरिकांच्या काय अडीअडचणी आहेत, आणि काय समस्या आहेत, काय त्यांनी विनंती केलेली आहे नागरिकांनी शेत प्रशासनाकडे. पाहू शकता शेतकरी बांधव एकमेकांच्या हाताला हात धरून नदी ओलांडून जात आहेत.
अर्धापूर तालुक्यातील सांगवी खुर्द येथून आम्ही बोलत आहोत. सांगवीचा जवळपास आज दोन दिवस झाला मुसळधार पाऊस चालू आहे सांगवीमध्ये, नाही तर संबंध आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण मुसळधार पाऊस चालू आहे. आणि त्यातल्या त्यात आज सांगवी खुर्द येथील बरीचशी शेतकऱ्यांची जमीन पिके भरपूर पाण्याखाली गेलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सांगवी येथील आमच्या सर्व जनतेचा संपर्क तुटलेला आहे, जवळपास पूर्णपणे तुटलेला आहे दोन्ही बाजूने. आणि तसेच माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण सर्व अर्धापूर तालुक्यातील सांगवीच नव्हे तर पूर्ण अर्धापूर तालुक्यातील जवळपास सावरगाव, गणपूर, कोंढा, देऊळ, गोगाव, उमरी, मेंढा बुद्रुक, मेंढा खुर्द आणि जवळपास अर्धापूर तालुक्यातील बरेचसे गावाचा संपर्क आज तुटत आलेला आहे. आणि मुसळधार पावसामुळे या गावाचा संपर्क तुटला आणि कोण्याही क्षणी या गावातील सर्व जनतेंना प्रशासनाची गरज भासू शकते. त्यासाठी प्रशासनाला माझी विनंती आहे की यांनी स पूर्ण अर्धापूर तालुक्यातील जनतेशी संपर्कामध्ये राहावं आणि पाहिजे त्या क्षणी जनतेला कशी मदत करता येईल प्रशासनाची, याकडे सर्व प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे आणि सतर सतर सतर्कता बाळगली पाहिजे. त्यासाठी सर्व अर्धापूर तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व प्रशासनाला विनंती करतो की आपण प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकांशी किंवा गावातील प्रमुख नागरिकांशी सं संपर्क ठेवून या पूर्ण बाबीचा आढावा घ्यावा आणि जनतेशी कोण्याही क्षणी गरज पडल्यास त्या क्षणी प्रशासनाने मदत करावी. धन्यवाद.
हा, पेपरला येतील.